नमस्कार मित्रांनो, अ, सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण अ, सर्व दहीहंडी बघायला जाणार आहोत बाजारात. आधीच एक तर खूप उशीर झाला आहे. आता मस्त कपडे वपडे केले, केस बिस विंचरतो मस्त. चला, जास्त काय बोलत नाही, अजून आपल्याला हंडी पण बघायची आहे. चला भेटू. आपण अ, सांस्कृतिक केंद्राजवळ आलो आहे.
इथे सलामी दिली जात आहे. आलेल्या गोविंद पथकाने माईकपाशी संपर्क साधून आपली नोंद करायची आहे. जिजाऊ सामाजिक संस्थेच्या आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेमध्ये सांस्कृतिक ग्रुपच्या सर्व आलेल्या महिलांचं मनपूर्वक या सोहळ्यामध्ये स्वागत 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 स्वागत. या आवाज सांस्कृतिक ग्रुपला जे पारितोषिक मिळालेलं आहे या ग्रुपचं या ठिकाणी स्वागत करणार आहे माजी नगरसेविका माननीय रसिकाताई देवळेकर मॅडम, तसेच माजी नगराध्यक्ष मॅडम सुरेखाताई खेराडे मॅडम. सलामी दिले सलामी पाच सलाची जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या कडकडीत.
उचल माझी बांगडी बांगडी बांगडी, बघ उचल माझी बांगडी.
सुंदर असा मनोरा आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण जर साहसी कुठचे खेळ म्हटले तर त्याच्यामध्ये हा खेळ येतो, कारण हे साहसच आहे. अतिशय सुंदर अशी सलामी आहे बघा. एक नंबर, एक नंबर. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरात कडकडीत. डीजे डीजे.
भूक लागली म्हणून आलोय खायला.
कबड्डी क्षेत्रामध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारी. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. दहीहंडीचा सोहळा. गोविंदा पथक खेरडी परत दुसरा प्रयत्न करत आहेत. जरा सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहित करा, सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहित करा. बघा आता अंतिम टप्प्यात आपण आहोत. हॅलो, अतिशय सुंदर असा प्रयत्न आहे बघा. छोटा कलाकार वर आहे, जरा जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे, त्याचा उत्साह वाढला पाहिजे. डीजे.
या सोहळ्याला मनसे शहर प्रमुख माननीय अभिनव भुरड यांचंही या सोहळ्यामध्ये स्वागत आहे. अभिनवजी भुरड साहेब.
देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि सलामी देण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. स्वराज्य महिला गोविंदा पथक या ठिकाणी. वा वा वा, छान छान. चला चला चला, वा गोविंदा, चला. स्वराज्य महिला पथक, स्वराज्य महिला गोविंदा पथक, सुंदर अशी सलामी देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून. सर्वांना अभिमान वाटावा अशी सलामी या महिलांकडून, भगिनींकडून देण्यात आलेली आहे.
सर, श्री गणेश गोविंदा पथक गोवळकोट. जोरात टाळ्या वाजवायच्या बाकीच्या लोकांनी, टाळ्या वाजवा जोरात. डीजे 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 थोडा बंद करा. हां हां, ओके ओके ओके. बघा, आपल्याला नेत्रदीपक सोहळा आहे सुंदर. आता मला वाटतं हंडी फुटणार. जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गोविंदा. वा वा, अभी रेडी आहे. आता उद्या बजाव. अतिशय सुंदर असं श्री गणेश गोविंदा पथक गोवळकोट, गणेश गोविंदा पथक गोवळकोट यांनी फोडलेली दहीहंडी, ही दहीहंडी फोडली आहे त्यांनी आणि उत्साह आनंद साजरा करतायत.
लाख मोलाची हंडी, जनता पार्टीची हंडी, जनता पक्षाची हंडी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी मेहनत घेऊन या ठिकाणी हंडी फोडलेली आहे. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून साकारलेली हंडी या ठिकाणी गोळकोट गोविंद पथक यांनी फोडलेली आहे. तसेच डीजे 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 आवाज जरा कमी जरा. या ठिकाणी आपल्याला हंडी करता चिपळूण क्रेन यांनी देखील चांगलं सहकार्य केलंय, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. बजाव बजाव डीजे बजाव. उपस्थित सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. स्टेजवर असलेल्या सर्व माता भगिनी, नगरसेविका, नगराध्यक्ष मॅडम, इतर पदाधिकारी, कार्यकर्त्या या सर्वांचं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊबाई साहेबांचा. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.